एनडीएसाठी चंद्रपूरच्या स्पंदन रोहणकरची निवड, पालकमंत्र्यांच्या हस्ते स्पंदनचा सत्कार. चंद्रपूर येथील स्पंदन रोहणकरची केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत होणाऱ्या एनडीएमध्ये एका पदासाठी निवड झाली असून राष्ट्रीय स्तरावर त्यांनी 255व्या स्थानावर झेप घेतल्याबद्दल विविध स्तरातून त्याचेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. स्पंदनची एनडीएसाठी निवड झाली तेव्हापासून औरंगाबाद, नागपूर, चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात अनेक संघटनांच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला. त्याने एनडीएमध्ये भरारी घेऊन चंद्रपूर जिल्ह्याच नाही तर विदर्भाच नाव राष्ट्रीय स्तरावर पोहोचविले आहे. त्याबद्दल आमदार करण देवतळे आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर अशोक उईके यांनी चंद्रपूरला आले असता येथील सीडीसीसी बँकेच्या सभागृहात सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्पंदनने पहिली ते आठवी पर्यंत चांदा पब्लिक स्कूलमध्ये शिक्षण घेतले. 9 व 10वीमध्ये सैनिकी स्कूल बल्लारशाह आणि 11वी 12वीमध्ये एसपीआय औरंगाबाद येथून भरघोस गुण मिळवून यश संपादन केले. 11वी आणि 12वीमध्ये त्यांनी राष्ट्रीय स्तरावर 255व्या स्थानी बाजी मारली. स्पंदनचे वडील विजय रोहणकर हे प्राध्यापक असून आई वैशाली एका वृत्तपत्राची संपादक आहे, तर आजोबा डी. के. आरीकर हे समाजसेवक आहे. त्यांनी आपल्या यशाचे श्रेय आजी आजोबा, आई वडील व प्राध्यापक शिक्षक यांना दिले आहे. स्पंदने देशाची व समाजाची सेवा करण्याचा निर्धार व्यक्त केला. सुवर्ण भारत न्यूज, किरण घाटे, विदर्भ विशेष प्रतिनिधी.